कळमेश्वर इथनं उभे झालेले आहे, काय महत्वाच्या बाबी घेऊन तुम्ही समोर जाणार आहात अध्यक्षपदाचे, काय सांगाल?
कळमेश्वर मधल्या ज्या समस्या आहे, ज्या समस्या सोडवायच्या आहेत, तेच आमचं वालं घोषणापत्र आहे. आम्ही हे पंचवीस समस्या इथं ठेवल्या आणि या पंचवीस समस्या कळमेश्वरच्या जनतेच्या निगडीत आहे, रोजच्या जीवनाशी निगडीत आहे आणि त्या समस्यावर ठेवून आम्ही चुनाव लढत आहे. त्या समस्या म्हणजे कसं आहे, कळमेश्वरमध्ये जे जमिनीचं पाणी आहे ते पूर्णपणे खराब झालं आहे, ही पहिली समस्या आहे, त्याला कुठंतरी दुरुस्त करायची गरज आहे. कळमेश्वरमध्ये सिटी सर्वेचा घोळ झाला आहे, याचं घर त्याच्या नावावर, त्याचं घर याच्या नावावर, खूप साऱ्या लेआउटला टॅक्स नाही आहे, हे दुसरी समस्या आहे. लेआउट जेवढेही आहे त्या लेआउटमध्ये रोड नाही, नाली नाही, फक्त लेआउटच्या नावावर लेआउट टाकून दिले आणि लोकांना परेशानी करत आहे. एज्युकेशनच्या नावावर कुठंतरी मागं आहे गाव, रोजगाराच्या गाव नावावर कुठंतरी गाव मागं आहे. या खूप साऱ्या समस्यावर आपल्याला लढा द्यायचा. पाणी तीन तीन दिवस येत नाही, या गोष्टीवर आपल्याला लढा द्यायचा आहे. कळमेश्वर ते नागपूर बाजारपेठ जवळ आहे, पण व्यापार पूर्णपणे संपत येत आहे. व्यापाऱ्याचा खूप मोठा त्रास आहे, त्या त्रासाला कुठेतरी सोल्युशन काढून त्या लोकांना कुठेतरी व्यापारात पुढे न्यायचा आहे, हा मोठा उद्देश आहे. एवढ्या साऱ्या उद्देशाला घेऊन आम्ही हे नगर परिषदचा चुनाव लढत आहे आणि समोरचे जे कॅन्डिडेट आहेत ते कॅपेबल नाही आहे, यामुळेच कळमेश्वरमध्ये आमचं नाव कुठेतरी अग्रेसर आहे, कारण कॅपेबल व्यक्तीलाच त्या पदावर बसलं पाहिजे, ज्याची योग्यता नाही आहे त्याला बसवलं नाही पाहिजे, हे जनतेला समजलं आहे. त्या योग्यतेचा फायदा आम्हाला आहे. आम्ही तीन वर्षापासून काम करत आहे, त्याचा फायदा आम्हाला आहे. जनतेच्या मनात आहे, जनतेचे कामं करून आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा मग निराधारचे फॉर्म असो किंवा मग सरकारी अधिकारी काम करत नसन, आज कळमेश्वरमध्ये जर एक सुई पडते तर त्याचा आवाज बिरजू रघुवंशी पर्यंत येते, इथंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा आवाज आज आमच्या बरोबर आहे आणि पुऱ्या महाराष्ट्राची नजर आज कळमेश्वर नगर परिषद मध्ये आहे.
कळमेश्वर नगर परिषदमध्ये काही दिवसा अगोदर पुलियासाठी लोकांनी आंदोलनाचा इशारा केला होता, अशात आता शिवसेनेकडनं काय राहील का, त्याच्यासाठी तुम्ही आंदोलन वगैरे कराल की आपण निवडून आल्यावर त्याच्यावरती काम कराल?
नाही, सहा दिवसाचं उपोषण ते मी करून चुकलो आहो. माननीय बावनकुळे साहेब माझ्या उपोषणावर आले होते आणि उपोषणाला त्यांनी आश्वासन दिलं आणि तुरंत मध्ये शिव शिवेंद्र राजे भोसले जे पीडब्ल्यूडी मिनिस्टर आहेत त्यांना फोन केला आणि पंधरा दिवसात त्यांची मीटिंग लागली. मीटिंग लागल्यानंतर त्यांनी पन्नास करोड रुपयाचा निधी आम्हाला दिला. त्यानंतर त्याच निधीला माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडून मान्यता मिळाली आणि सेतू बंधनमध्ये कळमेश्वरला पंचावन्न करोड रुपये भेटले आणि त्या पुलाचं काम येणाऱ्या मार्च पर्यंत होणार आहे. त्याच्यासाठी मी स्वतः बिरजू रघुवंशी त्या तिथे सहा दिवस उपोषणावर बसलो होतो. हे आज म्हणतात का आम्ही न पत्रव्यवहार केला, आम्ही न सर्व कामं केले, तर त्यांना माझा प्रश्न आहे, माननीय राजीवजी पोद्दार साहेब, काल तुम्ही बाजारात भर चौकात बोलले का काही सोशल मीडियावाले म्हणजे बिरजू रघुवंशी सोशल मीडियावाले तुम्ही म्हणतात का पुलाचं काम आम्ही केलं आहे, तर माझा तुम्हाला प्रश्न आहे, माझ्याजवळ तुम्ही माननीय आमदार साहेब, पोद्दार साहेब, बावनकुळे साहेब आणि मी, तुम्ही माझ्या उपोषणाच्या पेंडालवर का चिवडा खायला आले होते का नाश्ता करायला आले होते का? तुम्ही माझ्या पेंडॉलवर आले होते आश्वासन द्यायला का बिरजू रघुवंशी जे काम राजीव पोद्दारनं पंचवीस वर्षात झालं नाही, जे काम स्थानिक आमदार असताना केदार साहेबांना झालं नाही, ते काम बिरजू रघुवंशीनं केलं आहे. श्रेय घेणं मोठी गोष्ट नाही. तुम्ही श्रेय घेत असाल, तुम्ही पत्रव्यवहार करत असाल तर पत्रव्यवहार करणार कोण आहे? आमदार तुमचा आहे तर पत्रव्यवहार तुम्हालाच करावा लागेल ना. बिरजू रघुवंशी थोडी पत्रव्यवहार करणार आहे. सरकार तुमचं आहे तर पत्रव्यवहार तुम्हीच करा ना. माझं काम फक्त तुम्हाला त्या गोष्टीवर आणायचं होतं आणि आपल्या स्टेजवर बोलवायचं होतं आणि आपल्या स्टेजवर बोलून मी तुमच्याकडून पुलाचं काम करून घेतलं हे तुम्ही लक्षात घ्या.